महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बससेवांमध्ये महिलांच्या प्रवासांची संख्या लक्षणीयरित्या वाढली आहे. राज्य सरकारनं सतरा मार्च दोन हजार तेवीसमध्ये सुरू केलेल्या महिला सन्मान योजनेअंतर्गत महिलांना एस टीच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये तिकीट दरात पन्नास टक्के सवलत देण्यात आली आहे. या योजनेचा महिलांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतलाय आणि दिवसागत महिला प्रवाशांची संख्या वाढतीये.
महिलांच्या सुरक्षित, सुलभ आणि स्वस्त प्रवासासाठी महिला सन्मान योजना हे एक प्रभावी पाऊल ठरलं असून यामुळे राज्यात महिलांचे सामाजिक सशक्तीकरण अधिक वेगानं घडून येत आहे. दोन हजार चोवीस मध्ये महिला सन्मान योजनेअंतर्गत विविध मार्गांवर एस एस टीने एक कोटी बेचाळीस लाख दहा हजार पाच महिलांनी प्रवास केला. हे प्रमाण दोन हजार पंचवीस मध्ये वाढलं असून यावर्षी एक कोटी चोपन्न लाख नव्याण्णव हजार एकशे एक्केचाळीस महिलांनी प्रवास केलाय. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी सुमारे बारा लाख एकोणनव्वद हजार एकशे छत्तीस जास्त महिलांनी विविध ठिकाणी प्रवास केलाय. तर अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस मध्ये एक कोटी चार लाख तेवीस हजार एकशे सहासष्ट तर दोन हजार पंचवीस मध्ये एक कोटी नऊ लाख बेचाळीस हजार एकशे बावीस नागरिकांनी प्रवास केला. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी पाच लाख अठरा हजार अमृत ज्येष्ठ नागरिकांनी विविध मार्गावर प्रवास केलाय. या योजनेचा महिलांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला असून दिवसागणिक महिला प्रवाशांची संख्या वाढताना दिसतीये.